पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
पाठ पाचवा, मला शिकायचे. खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सा सखाराम व त्याचे कुटुंब राहत होते. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मज मजुरी करा करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी.
माझे नाव वंश विष्णू पाटीकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो.
हं.
या जागेत सजीव व निर्जीव जे काही अस्तित्वात आहे ते सारे निर्जीवमुळेच आहे.
नमस्कार, माझे नाव आहे अमृता सुभाष कांबळे. माझी तुकडी आहे अ, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जागृती प्राथमिक शाळा.
थांब ग.
धडा सहावा, माहेरची पाखरे. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एका दिवशी मी पुण्याला जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो. भाऊराव भाऊरावांची भेट आणि त्यांच्याकडून गेल्याने त्यांची भेट झाली. मला खूप समाधान.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. माणसांच्या जगाच्या वर्तमानाच्या, भूतकाळाच्या एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या हरल्याच्या, प्रेमाच्या कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छिता, तुमच्या जवळ राहू इच्छिता. पुस्तकात पाखर चिव चिवतात, पुस्तकात आखर सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तक परी कथा ऐकवतात.
नमस्कार, माझे नाव कंचन नरेंद्र देवतवाल, वर्ग चौथा, शाळेचे नाव जागृती प्राथमिक शाळा. मला माझ्या शाळेतील ग्रंथालयामधून प्रगतीचे रहस्य हे पुस्तक वाचण्यासाठी भेटले होते. या पुस्तकामध्ये यश आणि व्यक्तिमत्व विकास यांची सांगड घालणारे अनेक अनेक लेख आहेत. प्रगतीचे रहस्य हे पुस्तक यांचे यांचे लेखक स्वेट मार्टिन यांनी असे छान विविध लेख लिहिले आहे. या यामध्ये वाचण्यासाठी खूप काही छान असे लेख आहे, जसे श्रम, इमानदारी, समय समय, साहस, आत्मसमय, जीवनाची शाळा, सत्य, निर्णय, ध्येयनिष्ठा, निरोगी राहण्याची निरोगी राहण्याची कला, क कौटुंबिक संबंध यासारखे सुंदर असे लेख आहे. यातून खूप काही शिकण्यासारखे आहे. मला वाचन करायला आ- खूप आवडते. मी दररोज अभ्यास व्यतिरिक्त एक तास या पुस्तकाचे वाचन करत होती. मला हे पुस्तक वाचण्यात दहा दिवस ला लागले. या पुस्तकामध्ये वाचलेल्या विविध गोष्टींचा मी भविष्यात आणि माझ्या आयुष्यात नक्कीच उपयोग करेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विराज श्रीनिवास जाधव आहे. मी वर्ग चौथी अ मध्ये शिकतो. मला आमच्या शाळेच्या ग्रंथालयातून धीरूभाई अंबानी हे पुस्तक वाचण्यास मिळाले. रवींद्र कोल्हे लिखित धीरूभाई अंबानी हे पुस्तक अतिशय सुंदर ध्येयाचे उदाहरण देणारे आहे. यातून मला खूप काही शिकायला मिळाले. याचे मुखपृष्ठ सुद्धा खूप आकर्षित आहे. त्यावर धीरूभाईंचा फोटो आहे आणि मूलपृष्ठात देखील धीरूभाईंची यशोगाथा सांगितली आहे. या पुस्तकात धीरूभाईंची पूर्ण माहिती अतिशय मोजक्या शब्दात दिली आहे. धीरूभाईंना दोन भाऊ व दोन बहिणी आहेत. ते अतिशय गरीब घरातले होते, पण त्यातूनही ते पुढे गेले. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक स्त्री महत्त्वाची असते. धीरूभाईंच्या आयुष्यात त्यांची पत्नी कोकिळाबेनचा हात होता. त्यांच्यासोबत चांगल्या वाईट प्रसंगात नेहमी साथ देत होत्या. एकंदरीत धीरूभाईंच्या आयुष्यात अनेक संकटे आली, पण ते त्यातून सावरले व यश गाठले. कोणतेही काम अशक्य नाही, फक्त सुरुवात करा. मी हे पुस्तक वाचून शिकलो. मी माझ्या आयुष्यात या गोष्टीचा नक्की उपयोग करेल व जास्तीत जास्त पुस्तक वाचेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही प्रवीण मुगदल आहे. मी वर्ग चौथा, शाळेचे नाव जागृती प्राथमिक शाळा आहे. मला मला ग्रंथालयातून सुगम मराठी शुद्धलेखन मिळाले आहे.
त्याचे लेखक संध झाबळे हे आहे. हे पुस्तक माझ्या या मराठी शुद्धलेखनासाठी, उच्चारासाठी, मराठी भाषेतील छोटे छोटे शुद्धलेखनातील चुका टाळ टाळण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले. या पुस्तकामध्ये लेखकाने अतिशय सोप्या पद्धतीने मार्गदर्शन केले. मला ह्या पुस्तकामुळे माझ्या शुद्धलेखनाच्या या चुका सुधारण्यात मदत होईल. यामुळे माझे मराठी शुद्धलेखन शुद्ध आणि सुंदर होईल. या पुस्तकामुळे माझे लेखन कौशल्य वाढत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रावणी दिलीप मोकळे आहे. मी आत्ता चौथी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्र जागृती प्राथमिक शाळा आहे. ग्रंथालय मला ग्रंथालयातून बडबडी गीते हे पुस्तक मिळाले आहे. मला बडबडी गीते हे पुस्तक मिळाले आहे. या पुस्तकात छान छान गोष्टी आहेत. मला या पुस्तक वाचायला आवडते. म या पुस्तकात छान छान चित्रे आहेत. या पुस्तकातील छान छान चि चित्रे रंगवलेली आहेत. या पुस्तकात छान छान कविता आहेत. या पुस्तकातील कविता वाचायला आवडतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनिकेत रामेश्वर बोडके. मी आता चौथी ब मध्ये शिकतो. शाळेचे नाव जागृती प्राथमिक शाळा. पुस्तकाचे नाव शिक्षक असावा तर. म्हणून हे मला पुस्तक वाचून कोणाची चहाडी करू नये, कोणाला चिडवू नये हे शिकवायला मिळावे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैदेही कांबळे. मी जागृती प्राथमिक शाळामध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकते. मला शाळेच्या ग्रंथालयामधून गोष्टीरूप रामायण नावाचे पुस्तक मिळाले आहे. हे पुस्तक शिवाजी शेटे यांनी लिहिले आहे. या पुस्तकामध्ये लेखन शिवाजी शेटे यांनी रामायण हे सोप्या पद्धतीने गोष्टी स्वरूपात सांगितले आहे, जेणेकरून ते वाचन वाच वाचल्यानंतर
लगेचच समजा प्रभू श्रीरामाचा जन्म जन्माची माहिती दिली असून त्यांचे जीवन स्पष्ट केले आहे. प्रभू श्रीराम रामांनी रावणाचा वध करून सीता मातास त्यांच्या तावडीतून सोडवले. या पुस्तकातून आपल्याला रा रामायण समजते. जय श्रीराम. धन्यवाद.
माझे नाव रितिका नंदकिशोर बारवाल, वर्ग चौथी, शाळेचे नाव जागृती प्राथमिक शाळा, बन्सीलाल नगर. मला मला ग्रंथालयातून मुलीचे शिक्षण हे पुस्तक वाचायला मिळाले आहे. मला पुस्तक वाचायला आवडत आहे. मला पुस्तक घेऊन आनंद झाला. मला पुस्तकातली चित्र आवडत आहे. मला पुस्तक नवीन नवीन चित्र आणि शब्द वाचायला आवडत आहे. मला पुस्तकातील शब्द आवडत आहे. धन्यवाद.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.